मित्र चंद्रकांत शामराव पाटील आणि माझ्या निवृत्तीच्या निमित्ताने आमची जी मित्रमंडळी कल्याणची, डोंबिवलीची, इवन मालाड, गोरेगाव आणि राज्य सहकारी बँकेतील यांनी आज जो सोहळा या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. आजच्या या भावपूर्ण अशा निरोप समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे 1995 पासूनचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सेवेत म्हणजे नगरसेवक म्हणून अरविंदजी पोटे साहेब, तसेच नगरसेविका म्हणून विजयाताई पोटे मॅडम यांनी आम्हाला एक कल्याणमध्ये वेगळी ओळख दिली आणि तेव्हापासूनचे संबंध आतापर्यंत जोपासत आम्ही आज या समारंभाला खरं तर कोणत्याही राजकीय पुढारी नको असं आम्ही दोघांनी ठरवलं होतं, परंतु पोटे साहेब आणि विजयाताई ह्या आमच्या कुटुंबाचाच एक भाग आहे आणि त्यांनी आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी आमच्या दोघांची मनोमन इच्छा होती. तसेच जरी सुनील शेठ वायले हे नगरसेवक असले तरी पण ते देखील आमच्याच या कुटुंबाचा भाग असल्यामुळं आम्ही हा कार्यक्रम मर्यादित स्वरूपात ठेवला आणि राज्य सहकारी बँकेतील आम्हा दोघांवरती प्रेम करणारे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी आभार अनेक श्रोतेजण व्यक्त करतील, परंतु मी आपलं त्याबद्दल मनापासून <clears throat> आभार व्यक्त करतो. थोडक्यात जाईल, मला माहिती आहे की खूप उशीर झाला आहे, थोडी आमची चूक आहे नियोजनामध्ये, तो ढिसाळपणा कदाचित आपल्याला हा कार्यक्रम थोडासा लांबल्यामध्ये झाला, परंतु अगदी सुरुवातीला 82ला माझ्या मित्रांनी जसं म्हटलं की 10वी शिक्षण झाल्यानंतर पुढे काय, तर आमचं एक कुटुंब मोठं आणि एकत्रित कुटुंब, आमचे काका, वडील आणि लहाने काका. माझे वडील मधले, मोठे काकांचे चिरंजीव आमचे बंधू कैलासवासी रावसाहेब रामभाऊ मुंडे आणि आमचे काका, लहाने काका ते कैलासवासी झाले. परंतु त्यांनी जी काय वीण घट्ट बांधली आमच्या कुटुंबाची आणि एकत्र कुटुंब पद्धती जवळपास आमच्या 10-12 खेडेगावामध्ये आदर्श असणारा हा आमचं कुटुंब, ते आजही एक संघ आहे. नोकरीच्या निमित्ताने, पगाराच्या इतर व्यवसायाच्या निमित्ताने आम्ही जरी बाहेर पडलो असलो तरी आम्ही सर्वजण आजही एक आहोत. तर ते आमच्या मोठ्या बंधूमुळे माझंच नव्हे तर आमच्या दोन्ही तिन्ही काकांच्या मुलांचं शिक्षण त्यांनी केल्यामुळे आजही आम्हाला चांगले सुखीचे दिवस बघायला मिळतात. आमच्या मोठ्या वहिनी भाभी आमच्या या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना शतशः नमन करतो या अर्थाने की भाऊमुळे आणि भाभीमुळेच आमचं कुटुंब सुशिक्षित झालं. आज आज कुटुंबामध्ये अनेक डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, व्यावसायिक आहेत. तर त्या कुटुंबाला जो गती दिली तर ती केवळ भाभी, आमचे काका आणि भाऊमुळे. या प्रसंगी उपस्थित माझे बालमित्र असतील, गजानन आहे, भारत शेट्टे आहे, गणेश भालेराव आहे, तसेच प्रभाकर लांजुळकर आहे, इतर ठिकाणाहून उपस्थित राहिलेले अनेक मित्रमंडळी आहे. सर्वांचं नाव घेणं मला शक्य नाही, परंतु त्याचबरोबर राज्य सहकारी बँकेव्यतिरिक्त जी मंडळी या ठिकाणी उपस्थित, त्यात करून खास करून आमचे विलासरावांचे मित्र आणि माझे मित्र नंतर झाले जे सख्खे मित्र आहेत, तर ते अकोल्याचे सर्व सन्माननीय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या गेल्या 1995 पासून गाडीचे सहकारी पवार साहेब, अशोक मामा जे आज औरंगाबादून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जास्त सर्वांचे नाव घेत नाही, मला सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, मला थोडंसं सर्वांनी माफ करावं. एक सूचना आहे थोडक्यात, MH 05 7580 ही जी गाडी आहे इनोवा, त्यामुळं थोडंसं ट्रॅफिकला अडचण झाली आहे, कृपया त्यांनी ती कोणाची असेल तर ती बाजूला काढावी. 7580. मी राज्य सहकारी बँकेत सेवेत असताना जे काय आपल्यासाठी जे करता येणं शक्य होतं ते केलं. थोडक्यात एक विसरलो, या ठिकाणी आज माझे मेहुणे रामदास नाना बारगाजे, तसेच आमचे दुसरे मेहुणे प्रल्हादराव बारगाजे, रामेश्वर.